जायला येईल का? खूप आहे ती. खूप आहे.
बांबू चढ. नीचे, नीचे, नीचे.
अरे, बुडायला लागली. पलीकडून असेल ना जागा?
ए, दोरी सोड, कॅरेट इकडे लाव.
पलीकडून असेल ना जागा?
ए, कॅरेट सोड, इकडे लाव, हिच्या बाजूला. कॅरेट सोड, इकडे लाव, इकडे लाव कॅरेट. कॅरेट इकडे लाव सोडून. सोड, सोड, सोड लवकर.
हा, ते पोरगा आलाय ना तिथं.
तिथं कॅरेट लाव, हे सोड लवकर. दम छाटला का त्याचा?
ते कॅरेट घेऊन तिकडून पाहिजे, माहित आहे का?
ए, पाहिजे, बरोबर बसेल कॅरेटमध्ये.
कॅरेट सोडायला का कापा कशात तरी. पलीकडे घ्या कॅरेट लवकर. लवकर सोडा म्हणजे त्यात पडेल.
हळू सोडायचा, हळू सोडायचा.
हळूहळू सोडायचं, लांबून सोड, लांबून सोडा हळूहळू.
हळू सोडा.
दोघांनी दोन दोऱ्या धरा.
नाही, तसं नका करू. हळू सोडा, सोडा खाली, ती भरत बसते. थांबा, थांबा, 2 मिनिटं थांबा, सोडू नका.
सोडून द्या, सोडा सोडा.
सोडा खाली दिशेनं सोडा.
सोडा.
हा, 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 चिटकावा थोडं. हा, आता त्यात उतरेल ते 2 मिनिटं.
रशी
आता तसंच.
रशी खाली सोडाय पाहिजे.
दोरी खाली सोडतो, दोरी खाली.
बुडणार नाही खाली.
बुडल ना ती पाण्या. हा.
हा, सोडा, सोडा,
हा.
सोडा, वडा, हळू.
ढिला सोड, ढिला. खाली सोड, पाया पैसे, पाया पैसे खाली.
और नीचे डुबाओ उसको, ऊपर से खींच.
हा.
अरे बादली बुडाव तसं बुडव, बुडव खाली, बुडव कॅरेट.
हाँ, खींच खींच खींच, गिरेंगे उसमें.
नाही नाही नाही.
अजून थोडं खाली जाऊ दे, जाऊ दे कॅरेट.
बुडू दे, बुडू दे जरा, बुडू दे.
हा, कॅरेट जाऊ दे खाली.
हाँ, नीचे से खींच, हाँ, नीचे से खींच, हाँ, खींच खींच.
ते टाकलंच नाही ते. बांबून त्याला हे करा की जरा थोडं.
नाही ना, तेवढं बांबू नाही ना एवढा मोठा. उतरला आता, खाली 2 मिनिटं. कटळून कटळून उतरल ती खाली.
नाही नाही, वडा किती ना चिटाकलंय त्याला भेट तिला.
आता चिटकलंय बरं का. हे शेपूट गुतलाय बरं का.
थोडस वडायचं आता.
पलीकडच्या पलीकड.
पलीकडली बाजू.
ती उतराय खाली.
त्या दोन्हीकडे बी अमोल धराय पाहिजे, इकडून तिकडून बसून.
पाण्यात आहे ती. बरं का? ए भैया, कानातलं काढ ती. कानातलं खिशात ठेव, कानातलं खिशात ठेव, हा.
दोनों बाजू साइड में रख.
उचलून घे, पाण्यात आहे ना, तू उतरणार नाही पाण्यात.
हा, अभी खींच खींच.
कॅरेट वर.
वर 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 वर.
कॅरेट वर.
दोन्ही हाताने वेगवेगळ्या वरती. हा.
कॅरेट वर.
अरे एक जण एक.
ए,
एक जण एक दोरी धरा, एक जण एक धरा.
पाण्यात, पाण्यात उतरणार नाही ती. कॅरेट वर घ्या हा कशी. जाऊ दे आता थोडं.
नेंबर आतमध्ये जा कुठे होय नेंबर आतमध्ये जागा जायला कुठं नाही.
नाही ना जागा.
आतमध्ये नाही नाही, पलीकड पलीकड तिकडे.
ए, थांब थांब थांब. उतरी तिला काठी. चिटका चिटका चिटका.
खाली सोड की ना.
उतरून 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 कटाळल्या.
आता वडायला पाहिजे बघ. आता वडायला पाहिजे. वड म्हणा, वड म्हणा होता. वाकडं करून वड म्हणा.
हळूच कॅरेट वर घ्या. थांबा, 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 थांबा.
पावजी फाटते का?